संजय राजाराम राऊतसारख्या विदूषकांनी आमच्या बावनकुळे साहेबांवर टीका करण्याची हिंमतच करू नये. आणि दुसऱ्या बाजूला या संजय राजाराम राऊतनी आपल्या स्वतःच्या मालकाचा पक्ष संपवला, उद्धव ठाकरेला आज रसातळाला घेऊन गेलेला आहे. संजय राजाराम राऊतसारख्या विदूषकांनी आमच्या बावनकुळे साहेबांवर टीका करण्याची हिंमतच करू नये. आज आदरणीय बावनकुळे साहेब राज्याचे महसूल मंत्री आहेत, एक यशस्वी प्रदेश अध्यक्ष आहेत. भारतीय जनता पक्षाला त्यांच्या नेतृत्वाखाली विधानसभेमध्ये फार मोठं यश मिळालेलं आहे. आणि दुसऱ्या बाजूला या संजय राजाराम राऊतनी आपल्या स्वतःच्या मालकाचा पक्ष संपवला, उद्धव ठाकरेला आज रसातळाला घेऊन गेलेला आहे. आणि दुसऱ्यांना नावं ठेवण्यापेक्षा तुझ्यासारख्या विदूषकाला अजूनपर्यंत उद्धव ठाकरेंनी का पाळलेला आहे हा प्रश्न कधीतरी उद्धव ठाकरेंनी स्वतःला विचारावं आणि मग तुझ्यासारख्या कामगाराला नोकरीवर ठेवावं.